अखिल भारतात प्रसिद्ध असणारे भागवत धर्माचे प्रसारक, दिनांचे कैवारी आणि सामाजिक समतेचं महान पुरस्कर्ते राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांच्या एकशे एकोणाविसाव्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्तानं तीन दिवसीय कीर्तन सोहळा अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात श्री क्षेत्र दगडवाडी येथील अंबिकानगर येथे झाला असून या जन्मोत्सव सोहळ्याची सांगता अनंत महाराज तनपुरे यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली. श्री क्षेत्र दगडवाडी गावचे सुपुत्र राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांचा एकशे एकोणाविसावा जन्मोत्सव सोहळा मंगळवार दिनांक दहा डिसेंबरपासून श्री क्षेत्र दगडवाडी येथील अंबिकानगर येथे सुरू झालाय. या जन्मोत्सवानिमित्त तीन दिवसीय कीर्तन उत्सव आयोजित करण्यात आले असून मंगळवारी सायंकाळी पाच वाजता बालयोगी अमोल महाराज जाधव यांच्या शुभ हस्ते आणि राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच अतुल महाराज आदमाणे, शंकर महाराज ससे, महादेव महाराज वांढेकर यांच्या उपस्थितीमध्ये या जन्मोत्सव सोहळ्याचा प्रारंभ झाला असून सायंकाळी सात वाजता स्वरभूषण कृष्णा महाराज राऊत यांची कीर्तन सेवा झाली असून दुसऱ्या दिवशी बुधवारी सायंकाळी पाच वाजता तनपुरे बाबांच्या जन्मदिनी गीता जयंतीनिमित्त बाबांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी सात वाजता वाणीभूषण सोनालीताई महाराज फडके यांचं कीर्तन झालं. तर दुसऱ्या दिवशी गुरुवारी बारा डिसेंबरला सकाळी दहा वाजता राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांचे नातू युवा कीर्तनकार अनंत महाराज तनपुरे यांचे काल्याचं कीर्तन झाले.
आनंद झाला की त्यांच्या आनंदाला, त्यांच्या सुखाला पारावार राहिला नाही, अंतपार राहिला नाही. आणि बाळकृष्ण जेव्हा नंदाच्या घरी आले तेव्हा गोकुळवासियांनी काय केलं तर कथा केला, गाणे गायले, गुढ्या उभारल्या, तोरणं बांधली दरवाजाला. म्हणजे भगवंतांना जेव्हा अवतार झाला तर गोकुळवासियांनी काय काय केलं हे तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं. मग आता एवढं सगळं होत असताना पुढे जेव्हा भगवंत जेव्हा जसे जसे मोठे होत गेले तसे तसे भगवंताच्या बालक्रीडाही वाढू लागल्या. आणि नुसत्या बालक्रीडाच वाढत नव्हत्या महाराज, तर भगवंतांनी एक मंडळ, एक संघटना स्थापन केली होती. जशा आजकाल आपण बघतो ना वेगवेगळ्या प्रकारच्या युवक संघटना असतील किंवा इतरही संघटना असतील, अशा प्रकारची भगवंतांनीही त्यांचे सगळे सवंगडी एकत्र करण्याचं काम केलं. आणि त्या सवंगड्यांमध्ये कोण होतं तर पेंद्या होता, सुदाम्या होता, वाकड्या होता, बोबड्या होता. म्हणजे अशा सर्व प्रकारची मंडळी भगवंतांनी एकत्र केली. आणि एकत्र केल्यानंतर काय करायचं म्हणजे आता सांगायचं काय की माणसाने कुणाच्या संगतीमध्ये जावं. भगवान श्रीकृष्णाच्या संगतीमध्ये गोपाळ गेले आणि गोपाळांच्या आयुष्याचं कल्याण झालं. परंतु आजकाल आपण काय करतो, सांगायचं काय मला की आपण कुणाच्या संगतीमध्ये जावं याचा विचार एकदा आपण स्वतः अंतःकरणापासून करणं आजच्या काळाची गरज आहे. एखादा व्यसनी असेल गावामध्ये, एखादा तरुण व्यसनी असेल तर त्या व्यसनी तरुणाच्या मागं आपण जाऊन आपल्या आयुष्याची राख रांगोळी करायची की एखाद्या भजन कीर्तन करणाऱ्या, मी म्हणत नाही की तुम्ही कीर्तनाला पूर्ण वेळ बसा, तुम्ही भजनामध्ये येऊन बसा, परंतु आजकाल बरेच जण म्हणतात की आपला धर्म संकटात आला, धर्म संकटात आला, निश्चित आला, परंतु धर्म संकटात कुणामुळे आला महाराज याचा एकदा बारकाईने विचार करा. इतर धर्मियांमुळे नाही, धर्म संकटात आला तो आपल्यामुळे आला. म्हणजे सांगायचं काय की ज्यावेळी धर्मावरती संकट येतात भगवंत या पृथ्वी तलावरती अवतार घेतात, परंतु आजचं जे संकट आहे ना ते इतरांनी आणलेलं नाही, ते आपण स्वतः आणलेलं आहे.
राष्ट्रसंत तनपुरे बाबांच्या आशीर्वादानं कर्डिले साहेब आमदार झालेत अशी भावना युवा नेते अक्षय कर्डिले यांनी या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना व्यक्त केली.
आज आपल्या गावात कार्यक्रम करत असताना अतिशय आनंद वाटतोय की आपल्या संपूर्ण जिल्ह्याचं भूषण, ज्यांच्यामुळं आपल्या जिल्ह्याला संपूर्ण भारत देशात ओळखलं जातं, असे तनपुरे बाबा यांचा जन्मोत्सव आपण साजरा करतो. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की आपल्याला ह्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याला संधी मिळत आहे, कारण की त्यांनी जे कार्य केलं, त्यांचं जे कर्तृत्व ते आज खरं म्हणजे आपल्या पिढीला आज कुठेतरी ज्ञान मिळण्याचं काम त्यांच्यामुळे होत आहे. आज खरं म्हणजे आपण कुठं जरी गेलो आणि तनपुरे बाबांचं नाव घेतलं तर नक्कीच आपली समाजामध्ये आपल्याला बघण्याचा दृष्टिकोन हा चांगल्या पद्धतीने होतोय. अशा प्रकारचं कार्य खरं म्हणजे तनपुरे बाबांचं होतं आणि त्यांच्या कार्यामध्येच भविष्यामध्ये जोपर्यंत हे सूर्यचंद्र राहील तोपर्यंत तनपुरे बाबांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांसोबत राहील आणि त्यांचे विचार आपल्या मनामध्ये ठेवून येणारी पिढी देखील भविष्यात आम्ही सगळेजण त्याच पद्धतीने त्यांच्या आशीर्वाद आणि त्यांच्या मार्गदर्शनानेच वाटचाल करणार आहोत. निश्चितपणे हरिभक्तपरायण बद्रीनाथ महाराज तनपुरे साहेब यांचं खरं म्हणजे एक पहिल्यापासून आपल्या तालुक्यावरती एक अनोखं प्रेम आहे आणि त्यांच्या आशीर्वादानेच आज आपण पाहतो की भारत देशात पाथर्डी तालुका म्हणला की धार्मिक स्थळ म्हटलं जातं, कारण की आज आपण पाहतो की जगभरात जेवढे महाराज मंडळी पोचलेत तेवढे आपल्या या पाथर्डी तालुक्यातून पोचलेले आहेत. म्हणून ह्या गोष्टीमध्ये आपल्याला सगळ्यांना आनंद वाटतोय. नक्कीच आपले महाराज यांचं मार्गदर्शन गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या ता तालुक्यावरती आहे. गावावरती तर आपण सांगूही शकत नाही, त्या म्हणजे एक कुटुंबापेक्षा पलीकडे त्यांचं प्रेम आपल्या गावावरती आहे.
निश्चितपणे गेल्या अनेक वर्षांपासून जसं आनंद महाराजांनी सांगितलं की गेल्या आमच्या अनेक पिढ्यांपासून तनपुरे बाबांचं हे कर्डिले परिवारावरती विशेष प्रेम आहे. कर्डिले साहेबांवरती त्यांचं विशेष लक्ष आणि विशेष प्रेम हे वेळोवेळी आम्हाला आपल्याला सगळ्यांना बघायला मिळाले. म्हणून निश्चितपणे त्यांच्या आशीर्वादानेच आपल्या राजकीय क्षेत्र चालू आहे. आज मला अतिशय आनंद वाटतो की तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं आणि केवळ तनपुरे बाबांच्या आशीर्वादामुळं आज कर्डिले साहेब पुन्हा आमदार झालेले आहेत.
या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्तानं राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे, युवा नेते अक्षय कर्डिले, बालयोगी अमोल महाराज जाधव, शंकर महाराज ससे, महादेव महाराज वांढेकर, अविनाश महाराज अकोलकर, उद्योजक राजेंद्र पाचे, बाबा पाटील खरसे, सरपंच श्रीकांत आटकर, राष्ट्रसंत तनपुरे बाबा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय खांडगाव, सद्गुरू इंटरनॅशनल स्कूल खांडगाव येथील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह संत महंत, परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahilyanagar.